सध्या लोकसभेच्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. अनेक पक्ष फुटल्याने आता सर्वत्र हीच चर्चा सुरू आहे की आपल्या भागात लोकसभेला कोणकोणते उमेदवार उभे राहणार. याचाच आढावा शिरूर जवळील रामलिंग रोडवरील लोकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता जे काही उमेदवार चर्चेमध्ये आहेत, ह्या रामलिंग रोडला हे सगळे काही कार्यकर्ते बसले, यांच्यावर आपण जाणून घेऊ इथलं वारं काय आहे नेमकं, चर्चा करूयात आपण. तेजसजी चोपडा, आपण या ठिकाणी एक व्यावसायिक म्हणून इथं व्यवसाय करताय. इथं हॉटेलमध्ये तुमच्या इथं सगळे लोक जमले. तुम्हाला माहिती आहे लोकसभाचं आता वारं सुटलंय, आपल्याकडं कोण उमेदवार राहू शकतं?
अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील.
आणखीन कोण राहू शकतात?
आणखीन बरेच इच्छुक आहेत तसे.
कोण कोण?
पण आहे बरेचसे इच्छुक आहेत.
सर, तुम्हाला काय वाटतं की कोण कोण इकडं इच्छुक राहतील उमेदवार?
इच्छुक राष्ट्रवादी पक्षामधून पवार गटामधून त्या ठिकाणी अमोल कोल्हे असतील, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या गटामधून आढळराव पाटील हे त्या ठिकाणी निश्चितच सरस स्वरूपामध्ये असतील, कारण खूप मोठा जनसंपर्क आणि पुन्हा एकदा त्यांनी कुठल्याही पदावर नसताना सुद्धा या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमध्ये सदस्यपद मिळाल्यामुळं कोटी कोटीची विकास कामं त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून चालू केली. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क आणि विकास कामं पुन्हा त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करून पाठवले.
फक्त हे दोनच उमेदवार राहतील का अजून काही नावं चर्चेत आहेत?
ही दोन नावं निश्चित स्वरूपामध्ये असतील, परंतु पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे माजी सभापती सन्माननीय मंगलदास बांदल साहेब सुद्धा त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये इच्छुक आहेत आणि त्यांना सुद्धा उमेदवारी मिळेल तर ते सुद्धा एक प्रबळ प्रबळ दावेदार म्हणून त्या ठिकाणी प्रचार दौरा त्यांचा.
पुण्यामधून महेश लांडगे, विलास लांडे यांची नावं येतात, तुम्हाला काय वाटतंय?
हां, ते सुद्धा उमेदवार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं पाहता आढळराव पाटलांचा त्या ठिकाणी जनसंपर्क खूप मोठा आहे, एक प्रबळ आणि निश्चित स्वरूपामध्ये.
पण आता ह्या पक्ष जे विभागलेत, आता वाटाघाटीमध्ये कोणाला कोणती जागा येईल हे सांगता येईल का?
वाटाघाटीमध्ये जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपण अजितदादा पवार साहेबांची त्या ठिकाणी उमेदवारी निश्चित स्वरूपामध्ये मानली जाते. मग आता या ठिकाणी एक अशा प्रकारची चर्चा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळते की आढळरावदादा नेमके शिंदे गटातून उमेदवारी करतील की अजितदादांच्या गटामधून करतील, ते सर्वात महत्त्वाचं आपल्याला त्या ठिकाणी ठरणार आहे.
चोपडा शेठ, तुम्हाला काय वाटतंय की कोणतं इकडे उमेदवार आता चालतील, कोण उभे इच्छुक आहे?
आमच्याकडं कोल्हे
हां,
आणि पवार गटाकडून वळसे पाटील, अजितदादा
म्हणजे वळसे पाटील उभे राहू शकतात लोकसभेला, विधानसभेचं नाही, लोकसभा.
राहू शकतो लोकसभेला. दादानी नाही, लोकसभेला दादानी तसा शब्द दिलेला आहे त्यांना, अजितदादांनी.
कोणत्या दादांनी त्यांना उभं करायचं?
अजितदादा गटाकडून फिक्स नाव आहे ते.
वळसे साहेबांचं.
वळसे.
आणि विधानसभेला मग वेगळं चित्र असेल.
वेगळं त्यांची मंडळी नाही.
बरं बा, तुमचं नाव काय?
पोपट जुडे.
पोपटदा चुडे. आता ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं कोण उभं राहील लोकसभेला? आता खासदार कोण आहेत?
त्यांनी ते दोन सांगितले तेच मला पण वाटते.
आता खासदार कोण आहेत आता सध्या?
अमोल कोल्हे.
कोल्हेचे कोल्हेचे.
कोल्हे. ह्या इलेक्शनला कोण कोण इच्छुक आहे आणि कोण विजय होऊ शकतो?
आता मुळात असं आहे ना आता की तिकीट कोणाला मिळणार त्याच्यावर अवलंबून आहे.
बरं.
आलं का लक्षात? ते आपलं नुसतं वाचाळ बरोबर नाही.
बरं, आता तुमच्या चर्चेत नावं कोणती कोणती ऐकायला मिळेल? कोण कोण उभं राहू शकते?
माझ्या बेसनी आहे ना, पवार साहेब जे देईल ना, कुठला देऊ दे, शरद पवार.
हां, कोणते पवार साहेब? दोन गट पडले त्याच्यामुळे म्हटलं कोणते?
हा म्हणूनच, हा म्हणून डायरेक्ट बोललो हां, पवार साहेब जे देतील ना त्या याला आमचं प्राधान्य.
हां, मग शरद. हां,
पण माझं तरी मत आहे ना, यांनी जे केलं ना ते फार चुकीचं केलं. आता पुढं खाल्ल्या पाहिजे बोलण्यात बोललो.
नाही, राजकारणात जाऊ दे काय झालं ते.
हां,
आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये समजा तुम्ही सांगितले आढळराव पाटील, अमोल कोल्हे अनेक इच्छुक आहेत. शिंदे गटाचं कोणी असेल किंवा मग शरद पवार गटाचं, तिरंगी लढत होईल, चौरंगी होऊ शकते का? काही जास्त उमेदवार राहू शकतात, पक्ष जास्त आलेत.
चौरंगी नाही होऊ शकत पण तिरंगी होऊ शकत.
आता शरद पवार गटाकडून तर अमोल कोल्हे फिक्स झाले, पण आता जनतेच्या मनात आढळराव खासदार आहेत.
हां,
जनतेच्या मनातले खासदार म्हणल्यावर आढळराव पाटलांना कोणीही तिकीट भेटलं तरी आढळराव पाटील उभं राहणारच आहेत.
आढळराव दादांना तिकीट कुठून भेटेन? आता ज्या वाटाघाटी चालल्या त्याच्यावरनं काय अंदाज येतोय?
नाही, आता शिंदे गट आहेच ना, शिंदे गट तर सक्रिय आहेच, त्यामुळे शिवसेना शिंदे गटाकडे गेली आणि ही जागा शिवसेनेची आहे, त्यामुळे भाजप ही जागा मागणार नाही.
ही जागा शिवसेनेची आहे की अजित पवार गटाची आहे?
नाही, अजित पवार गटाची जरी असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस ही जागा शक्यतो उमेदवार नसल्यामुळं आढळराव पाटलांनाच प्राधान्य राहणार.
इथं दुरंगी लढत होईल की अपक्ष कोण उभे राहील का तिरंगी चौरंगी काय होईल?
अपक्ष राहू शकतात, कारण लांडे, आपले भोसरीचे लांडे पण आहेत, ते पण आहे.
कोण आहे इच्छुक या ठिकाणी, काय वाटतंय? महेशदादा लांडगे आहेत का विलास लांडे आहेत?
हां, विलास लांडे पण आहेत, महेशदादा लांडगे पण आहेत, पण आता भाजपचे पण आहेत ना.
आणखीन
मंगलदास बांदल.
हां, आणि मंगलदास बांदलनी सुद्धा
आणखीन कोण आहे? हां, एक मिनिट. मंगलदास बांदल म्हटले तुम्ही, तुम्ही काय म्हणता, कोण असेल आपल्याकडं?
मंगलदास आप्पा सुद्धा रेसमध्ये आहे.
त्यांचं तर नाव कुठंच चर्चेत नाही, मग कसं म्हणता तुम्ही?
चर्चा म्हणजे घोषणा केली होती त्यांनी.
त्यांनी घोषणा केली होती.
कधी केली होती?
माग त्यांच्या.
केली होती का घोषणा?
हो.
ते मंगलदास बांदल उभे राहतील?
नाही, आप्पाची लोकप्रियता तर खूप आहे, कारण आप्पा ज्यावेळेस आतमधून बाहेर आले त्यावेळेस पहिली घोषणा त्यांनी केली, माझ्या पुढं कोणी उभं राहू द्या पण मी लोकसभा लढवणारच.
पण आत्ता सध्या 2-4 महिन्यापासून, 6 महिन्यापासून मंगलदास बांदल यांचं कुठंच नाव नाही, पत्रपरिषद नाही, कुठं चर्चेत नाही. मग ऐन टायमाला ते उभे राहतील का?
भाजपमध्ये ऐन टायमाला ते भाजपमध्ये जाऊ शकतात किंवा शिंदे गटात जाऊ शकतात, कारण ते सर्वांच्याच परिचयाचे आहेत किंवा सर्व पक्षाशी निगडीत आहेत.
विधानसभेला उभे राहतील का लोकसभेला उभे राहतील? कुठं जाण्याला महत्त्व नाही, पण इथं जागा कोणाला भेटेल?
याच्यावरती आहे.
जागा तरी आम्हाला वाटतं शिंदे गटालाच भेटेल. त्यांच्यात आता सगळं सध्या काय झाले, तीन पक्षाची युती झालेली ना.
का घेतले? हां, वेताळ साहेब, तुम्ही काय सांगाल की काय वाटतं तुम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उभं राहील, कोण कोण लोक उभे राहतील?
आढळराव पाटील, मंगलदास बांदल उभं राहू शकतात.
हां, आणखीन कोण आहे विद्यमान खासदार?
अजून नाही सांगू शकत एवढं.
विद्यमान खासदार उभे नाही राहणार अमोल कोल्हे?
नाही, तसं नाही, अमोल कोल्हे राहील, पण त्याला टपला आहे ना आढळराव पाटील.
कोण? तुम्ही रामलिंगचे इथले रहिवासी आहेत. तुम्ही आता लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही चर्चा चालू आहेत उमेदवारांच्या, तुम्हाला काय वाटतं इकडे कोण उभं राहू शकतं?
आता तसे काय आयडिया नाही बरं का, पण आता नेमकं काय भाजपचा राहू शकतो, राष्ट्रवादीचा राहू शकतो.
भाजपचं कोण राहू शकतं? भाजपचं कोण?
आता मुळातच काय झालंय माहिती आहे का, राष्ट्रवादीचं दोन गट झाल्यात, त्याच्यामुळं आता राष्ट्रवादीचं अमोल कोल्हे राहू शकतो, इकडं अशोक बापू राहू शकतात.
भाजपचं कोण? हां, अशोक बापू विधानसभा सोडून लोकसभेला येतील का?
त्यात काय मनात इच्छा असेल तर होऊ शकतं ना, जर पब्लिकने साथ दिली तर होऊ शकतं.
अजून कोण कोण इच्छुक असू शकतं आपल्या भागात?
अजून आता तसंच प्रदीप दादा कंचं नाव येतंय पुढं लिस्टला.
अहो, ते विधानसभेला झालं, लोकसभेला कोण? तुम्हाला काय वाटते आपल्याकडे कोण आहे?
आढळरावच येऊ शकतो.
आढळराव येऊ शकतात.
आढळराव.
अजून त्यांना प्रतिस्पर्धी कोण असेल?
आता कोण दुसरा अमोल कोल्हे तर काही नाही विषय ना.
नाही येऊ शकत. एक नाव अजून पुढे येतात लोकसभेसाठी, कोण कोण आहेत ते, काय आहे का चर्चा?
आढळराव पाटलांचं एक माहिती आहे.
बरं, आणखीन?
लांडे.
लांडे, विलास लांडे.
हा, आमचे बांधल पैलवान पण उभे राहणार आहे.
आणखीन? बांदल पहिलं पण. वाळून पाटील, तुम्ही काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती असेल, कोण इच्छुक आहेत?
आढळरावचं पारडं जड वाटतं जरा, ते वाटतं निवडून येतील म्हणून, त्यांचं काम चांगलं आहे.
पण आता ज्या वाटाघाटी चालल्या त्याच्यात त्यांना कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल सध्या, काय वाटतंय?
त्यांना शिंदे गट BJP.
पण अजित पवार गटाने तर दावा केला आहे का शिरूर लोकसभा मतदारसंघावर? मग
अजित त्या ज्यांना तिकीट भेटेल ते शेवटी दावेदार कोण आहे त्याच्यावर.
तिकीट भेटलं तर तेच निवडून येतील.
अजून कोण वाटते तुम्हाला या भागात?
अमोल कोल्हे,
आणखीन?
महेश दादा पण राहू शकतात.
महेश दादा.